उपराष्ट्रपती हा विषय पाहायला सोपा वाटतो, पण परीक्षेमध्ये याच विषयावरून विद्यार्थी अनेक वेळा गोंधळतात, कारण उपराष्ट्रपतींची भूमिका आणि त्यांचे अनुच्छेद वरवर पाहता इझी वाटतात, पण एम सी क्यूमध्ये इथंच ट्रॅप असतो आणि मनात एक प्रश्न नक्की उभा राहतो, उपराष्ट्रपती म्हणजे राष्ट्रपतींचा डेप्युटी आहे का, की स्वतंत्र घटनात्मक पद आहे? तर चला मग, आजच्या या व्हिडिओमध्ये उपराष्ट्रपती पद एकदम सोप्या भाषेत आणि एक्झाम ओरिएंटेड पद्धतीने समजून घेऊया आणि शेवटी एक अशी ट्रिक पाहूया ज्यामुळे उपराष्ट्रपतीशी संबंधित एकही अनुच्छेद परीक्षेत विसरला जाणार नाही.
सर्वात अगोदर आपण बघूयात उपराष्ट्रपती यांचे घटनात्मक स्थान. भारतीय संविधानानुसार उपराष्ट्रपती हा भारताचा दुसरा सर्वोच्च घटनात्मक अधिकारी आहे. परंतु लक्षात ठेवा, उपराष्ट्रपती कार्यकारी प्रमुख नाही. उपराष्ट्रपतींची सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. यानंतर बघूयात उपराष्ट्रपती यांच्या पदाबद्दल संविधानातील तरतुदी. भारतीय संविधानाच्या भाग पाच मध्ये उपराष्ट्रपती पदाबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे आणि याच भागामध्ये अनुच्छेद त्रेसष्ट ते एकोणसत्तर उपराष्ट्रपतींशी संबंधित आहेत. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उपराष्ट्रपती यांचे एक एक अनुच्छेद उलगडून बघूयात. भारतीय संविधानातील अनुच्छेद त्रेसष्ट मध्ये उल्लेख आहे की भारताला एक उपराष्ट्रपती असणार. यानंतर अनुच्छेद चौसष्ट मध्ये उल्लेख आहे की उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असतात. यानंतर अनुच्छेद पासष्ट मध्ये उल्लेख आहे की राष्ट्रपती पद रिक्त झाल्यास किंवा राष्ट्रपती काम करू शकत नसल्यास उपराष्ट्रपती कार्यवाहक राष्ट्रपती म्हणून देखील काम करू शकतात. यानंतर अनुच्छेद सहासष्ट मध्ये उल्लेख आहे की उपराष्ट्रपतीची निवड खास निवडणूक मंडळाद्वारे केली जाते. यानंतर अनुच्छेद सदुसष्ट, जो सर्वाधिक परीक्षांमध्ये विचारलं जाणारा प्रश्न आहे, ज्यामध्ये असा उल्लेख आहे की उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ पाच वर्षांचा असणार. यानंतरचा अनुच्छेद अडुसष्ट, यामध्ये असा उल्लेख आहे की उपराष्ट्रपती पद रिक्त होणार असल्यास नवीन निवडणूक वेळीच घेण्याची तरतूद नमूद केलेली आहे. आणि उपराष्ट्रपती यांच्याबद्दल शेवटचा अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद एकोणसत्तर, यामध्ये असा उल्लेख आहे की उपराष्ट्रपती आपल्या पदाची शपथ घेतात हे स्पष्ट करतो, जी शपथ राष्ट्रपती अथवा त्या संबंधात नियुक्त केलेल्या एखाद्या व्यक्तीच्या समक्ष घेतली जाते.
अशा पद्धतीने आपण उपराष्ट्रपती यांच्याबद्दल सर्व अनुच्छेद अभ्यासले.
पण आता प्रश्न असा आहे, हे सगळे अनुच्छेद परीक्षेच्या दडतात लगेच आठवतील का? याचं उत्तर आहे नाही. तर चला मग अशी भन्नाट ट्रिक बघूया, ज्यामुळे आपल्याला लगेच कळणार की सर्व अनुच्छेद नेहमीसाठी लक्षात राहणार. आपली ट्रिक आहे उसरा निका चुस. बस, हे एक वाक्य लक्षात ठेवा व तुम्हाला सर्व आर्टिकल आपोआप तोंडपाठ असणार. चला, ट्रिक ब्रेकडाऊन करूयात. आता एक बुक आणि पेन घ्या आणि माझ्यासोबत लिहायला सुरुवात करा. तुमच्या पेजवर एक बॉक्स तयार करा. बॉक्सच्या लेफ्ट हँड साईडला मोठ्या अक्षरात ट्रिक लिहा. आता ट्रिक लिहा: उ स रा नी का चू स. आता प्रत्येक शब्दाच्या समोर अनुच्छेद क्रमांक लिहा. ऊच्या समोर लिहा अनुच्छेद त्रेसष्ट, सच्या समोर लिहा अनुच्छेद चौसष्ट, राच्या समोर लिहा अनुच्छेद पासष्ट, नीच्या समोर लिहा अनुच्छेद सहासष्ट, काच्या समोर लिहा अनुच्छेद सदुसष्ट, चूच्या समोर लिहा अनुच्छेद अडुसष्ट, सच्या समोर लिहा अनुच्छेद एकोणसत्तर. बस, तुमचं अर्ध्यापेक्षा जास्त काम इथेच पूर्ण झालं. आता आपण या ट्रिकच्या मदतीने एक एक अनुच्छेद उलगडून पाहूया. अनुच्छेद त्रेसष्ट उ. उ म्हणजे उपराष्ट्रपती. भारताला एक उपराष्ट्रपती असतो. यानंतर अनुच्छेद चौसष्ट स. स म्हणजे सभापती. उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. यानंतर अनुच्छेद पासष्ट रा. रा म्हणजे राष्ट्रपती. राष्ट्रपती पद रिक्त झाल्यास उपराष्ट्रपती कार्यवाहक राष्ट्रपती म्हणून काम करतात. यानंतर अनुच्छेद सहासष्ट नी. नी म्हणजे निवडणूक प्रक्रिया. उपराष्ट्रपतींची निवडणूक या अनुच्छेदात दिली आहे. यानंतर अनुच्छेद सदुसष्ट का. का म्हणजे कार्यकाळ. उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ पाच वर्षांचा असतो. यानंतर अनुच्छेद अडुसष्ट चू. चू म्हणजे पद रिक्त होणे. अशावेळी नवीन निवडणूक केव्हा घ्यायची ते सांगितलं आहे. यानंतर अनुच्छेद एकोणसत्तर स. स म्हणजे शपथ.
उपराष्ट्रपती पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतात.
बस, या एका ट्रिक उसरा निकाचूसमुळे उपराष्ट्रपतीचे सगळे अनुच्छेद परफेक्ट सिक्वेन्समध्ये तुमच्या डोक्यात बसतात. चला तर मग या माहितीच्या आधारे दोन प्रश्न बघूया. एक प्रश्न हा सरळ सेवाचा अभ्यास करणाऱ्यांकरिता असणार, तर दुसरा प्रश्न एम पी एस सी मधील विविध परीक्षेला समोर ठेवून असणार. आणि हो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचं आहेत. चला तर मग प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, भारतीय संविधानानुसार उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध सभापती हे कोणत्या अनुच्छेदमध्ये नमूद असतो? पर्याय पर्याय एक अनुच्छेद त्रेसष्ट, पर्याय दोन अनुच्छेद चौसष्ट, पर्याय तीन अनुच्छेद पासष्ट, पर्याय चार अनुच्छेद सहासष्ट. याचं उत्तर प्रश्न क्रमांक एक व योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. आता दुसरा प्रश्न. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार वीस मधून घेतलेला आहे. उपराष्ट्रपतीच्या स्थानासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. विधान अ, संविधानाचे कलम त्रेसष्ट हे उपराष्ट्रपती पदासंदर्भात आहे. विधान ब, तो राज्यसभेचा सदस्य असतो. क, त्यास राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून वेतन दिले जाते. ड, त्यास महाभियोगाद्वारे पदावरून दूर केले जाऊ शकते. वरील विधानांपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पर्याय एक अ, ब आणि ड, पर्याय दोन अ आणि क, पर्याय तीन अ, क आणि ड, पर्याय चार वरील सर्व. ट्रिक उसरा निकाचूस आठवा आणि कमेंट बॉक्समध्ये योग्य पर्याय नक्की सांगा. लक्षात ठेवा, आज मेहनत करा, उद्या यश स्वतः दार ठोकेल हंड्रेड पर्सेंट. अशाच सोप्या ट्रिक्स, आपुलकीची समजावणी आणि एम पी एस सीसाठी उपयुक्त कंटेंटसाठी एम पी एस सी प्रोफेसर्सला नक्की फॉलो करा. अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल.